नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, जसं जसं दिवस समोर चालले तसं तसं eKYCची तारीख वाढत चाललेली असली तरी मात्र eKYCवर आता येणारे प्रॉब्लेम ही वाढत जाताना आपल्याला दिसत आहेत. 2 महिने आपल्याकडे वेळ जरी असेल तरी मात्र Ekyc करताना बरेच प्रॉब्लेम लाडक्या बहिणींना समोर येत आहेत आणि त्यातील रिसेंटमध्ये एक प्रॉब्लेम समोर येत आहे, तो म्हणजे Ekyc करताना तुम्हाला स्क्रीनवर हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही असा एरर दिसतो. बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या आधार क्रमांक जे आहे यादीतच नाही असा एरर दिसतो आणि बऱ्याच लाडक्या बहीण घाबरल्या आहेत. याचं सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे, याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे, या प्रॉब्लेमचं काय सोल्युशन निघणार आहे हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यानंतर मात्र तुमच्या मनातील प्रश्न मिटून जातील आणि तुम्हाला जे आहे एक शांतता भेटेल, नेमकं काय करायचं हा आधार भेटेल. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलला लाडक्या बहिणीचे व्हिडिओ नेहमी आपण अपडेट करतो आणि लाडक्या बहिणींना मदत करतो, जेणेकरून सोप्यात सोपी प्रोसेस लाडक्या बहिणीला होत राहो. तर व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे सगळे सोल्युशन आपल्यासाठी घेऊन येतो मी. बघा, Ekyc करताना स्क्रीनवर हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीतच नाही असा एरर दिसतो आणि यानंतर मात्र बऱ्याच लाडक्या बहिणीला हा प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. मग प्रत्येकाला वाटत आहे की आम्ही जर यादीत नाही येत तर मग आमचा आधार क्रमांक जर यादीत नाही आहे तर आम्ही अपात्र आहोत का? आता सरळ प्रश्न येतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या यादीतच जर तुमचा आधार क्रमांक नाही आहे तर मग आम्हाला अपात्र केलं का? कारण आता अपात्रतेची कारवाई चालू आहे आणि यातच जर असा एरर दिसून आला तर सगळ्या लाडक्या बहिणीच्या डोक्याला टेन्शन येतं, ताप येतो आणि यामध्ये काय सोल्युशन आहे तर हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र घाबरायची गरज आहे का? तर बिलकुल नाही. घाबरायची बिलकुल गरज नाही. तुम्ही अपात्र आहात का? तर बिलकुल नाही, तुम्ही पात्रच आहात. मात्र मग हे काय प्रकरण आहे बघा, मोबाईल, लॅपटॉप आणि कम्प्युटर कोणत्याही डिव्हाइसमधून लॉग इन केलं तरी तोच एरर दिसतो. कोणत्याही डिव्हाइसमधून कितीदाही लॉग इन करा, काही प्रॉब्लेम नाही, काही फरक पडत नाही. एरर एकच की बाबा हा आधार क्रमांक यादीत समाविष्ट नाहीये. आणि या एररचं काय सोल्युशन आहे बघा. यानंतर मात्र वेबसाईट पोर्टल पूर्ण वेळपणे क्रॅश झालेला आहे आणि त्यामुळे KYC रखडली आहे. म्हणजे आपलं पोर्टल जे आहे पूर्णपणे क्रॅश. मी मागच म्हटलं होतं आणि दोनदा तीनदा सांगितलं होतं की एक वेबसाईट एवढ्या 2.5 कोटी लाडक्या बहिणीला ॲडजस्ट नाही करू शकत. त्याच्यासाठी तुम्हाला एकतर वेळ वाढवून द्यावं लागेल, नाहीतर मग तो पोर्टल जे आहे, ती वेबसाईट जे आहे, त्याचं सब डोमेन जे आहे ते मोठ्या हाय क्वालिटीचे घ्यावं लागतील तुम्हाला, कारण गव्हर्नमेंट वेबसाईट आहे, क्रॅश होतच असते आणि या क्रॅशमुळं हा एरर आपल्याला पाहायला भेटतो. हा एरर आहे लाडक्या बहिणींनो. एरर म्हणजे काय, तर ही तांत्रिक अडचण आहे. हे काय तुमच्या पात्र अपात्रतेबद्दल काही नाही. मग यावर उपाय काय म्हणताल, तर उपाय सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र बघा, भरपूर बहिणींना वाटते की त्यांचा आधार नंबर योजनेतून वगळला आहे. याबद्दल जर तुम्ही अजूनही तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही निश्चिंत राहा, भीती सोडून द्या. तुमचं जे आधार क्रमांक आहे ते अजूनही यादीतच आहे, तुम्हाला भ्यायची गरज नाही, तुम्ही आणखीनही पात्रच आहात. मग हे प्रकरण काय आहे बघा, तर यानंतर मात्र हा सर्व्हर जे आहे वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या आधार कार्डचा किंवा पात्रतेचा नाही. एक गोष्ट लक्षात आली की हा प्रॉब्लेम कशाचा आहे, तर सर्व्हरचा आहे. सर्व्हर म्हणजे जे वेबसाईट जे चालवतो आपण, वेबसाईटसाठी लागणारं जे सर्व्हर असतं त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि जर समजा मल्टिपल म्हणजेच काय 1 2 3 4 5 6 7 म्हणजे 10, जर एखादी गोष्ट असेल, समजा एखादा पायदन रस्ता असेल, एक दोन माणसाचा असेल किंवा एका गाडीचा असेल आणि तिथे एकदाच 10-10 मोठ्या गाड्या जर आपल्याला पाहायला भेटल्या तर काय होतं, ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिक जाम होते. तसंच इथे सुद्धा एकदम ट्रॅफिक आली, एकदम लोड वाढला वेबसाईटला, तर वेबसाईटसुद्धा क्रॅश होते आणि क्रॅश वेबसाईटमध्ये जो आहे हा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला भेटत आहे. मग यावर सोल्युशनसुद्धा आहे ना, या असा नाही आहे की वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे तर सोल्युशन नाही आहे, सोल्युशनसुद्धा आहे. पण दुसरा मुद्दा बघा आपला, सरकारने लवकरच पोर्टल सुरळीत करण्याची दखल घ्यावी अशी अपेक्षा. आता प्रॉब्लेम काय आहे, हा एकच प्रॉब्लेम आहे का एररचा? एररचा एकच प्रॉब्लेम इथे इथे थांबतो का? नाही, तर असे बरेच प्रॉब्लेम आहेत eKYCला. तर सरकारने जे आहे एक शिष्टमंडळ बसवायला पाहिजे, एखादी गोष्ट करायला पाहिजे की नेमकं जनतेत जाऊन बघायला पाहिजे की नेमकं महिलांना काय प्रॉब्लेम येत आहे तर काय काय नाही. एकतर आपल्याला विवाहित अविवाहित, एकतर पती आहे हयात आहेत का नाही, असे बरेच प्रॉब्लेम सरकारसमोर येत आहेत. आता काही जणांचं कसं असतं, लग्नाच्या अगोदर जे आहे आईवडिलांचं रेशन कार्ड जे आहे जोडलेलं असतं, यानंतर मात्र त्याच वर्षी लग्न झालेलं असतं. आता Ekyc करताना मात्र इकडं आधार नंबर नवऱ्याच्या नावानं तयार केलेला असतो, इकडे बँकेचं खातं परत नवऱ्याच्या नावानं तयार केलेलं असतं. आता Ekyc जर नवऱ्याची करायची तर मग मात्र रेशन कार्ड वडिलांचं आहे, मग तुम्ही बाद करणार का, पात्रचं अपात्र करणार का? याबद्दल जे आहे सरकारनं थोडासा गैरसमज लाडक्या बहिणीचा जे आहे दूर करायला पाहिजे आणि याबद्दलचा खुलासा करायला पाहिजे. बघा, सरकारने लवकरच पोर्टल सुरू करण्याची दखल घ्यावी अशी अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि कारण एक प्रॉब्लेम नाही तर अनेक प्रॉब्लेम जे आहेत तर समोर येताना दिसतात. पोर्टलवर लाडक्या बहिणींना तुम्हाला घाई गडबड करायची गरज आहे का, तर बिलकुल नाही आहे. तुमच्याकडे इनफ म्हणजे 2 महिन्याचा म्हणजे 60 दिवसाच्या वरचा वेळ आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घाई गडबड करायची गरज नाही, भ्यायची गरज नाही आहे. हे काय भ्यायचं प्रकरण नाही, घाई गडबड करायचं प्रकरण नाही. आपल्याकडे भरपूर वेळ आहे आणि वेळ जितका आपल्याकडे आहे तितकं आपल्याला जे आहे यामधून समाधान निघतं. बघा, नंबर 3 आणि 4 5चे मुद्दे तुम्हाला लक्षात घ्या. सर्व पात्र लाडक्या बहिणींचे नावं यादीतच आहेत, हे मात्र तुम्हाला आज नक्कीच समजून घ्यावं लागेल की यामध्ये कोणताही जे आहे मिसमॅच झालेला नाही, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. माझं नाव जे आहे यादीत आहे का? तर हो आहे. मग मात्र मला एरर दाखवतो का? तर तो फक्त तांत्रिक एरर आहे. थोडे दिवस थांबा, वेबसाईट पुन्हा सुरू होताच Ekyc नीट होईल. म्हणजेच काय, तर तुम्हाला थोडे दिवस थांबायचे. तर माझं सरळ म्हणणं आहे लाडक्या बहिणींनो, खूपच गडबड चालू आहे, खूपच गडबड. जसं काय सप्टेंबरचा ऑक्टोबरचा हप्ता तुमचा जे आहे EKYCमुळे रुकतो का काय, आणि ही एवढी जागरूकता असताना सुद्धा तुम्हाला अशी भीती वाटत आहे का काय की सप्टेंबरचा हप्ता EKYCमुळे रुकतो, ऑक्टोबरचा रुकतो? तर असं काहीही नाही आहे लाडक्या बहिणींनो. सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता लाडक्या बहिणीने रुकणार नाहीये. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा सुरळीत हप्ता येणार आहे आणि त्याच्यासाठी Ekyc बंधनकारक नाहीये. जुन्या फॉर्मॅटमध्येच आपल्याला हप्ता येणार आहे. मग आजच सगळ्यांना पळू पळू Ekyc करण्याची गरज नाहीये. 60 दिवसाचा टाइम आहे, इनफ टाइम आहे. आता यामध्ये मी एक सोल्युशन तर देणारच आहे, पण पहिले बघा दिवसा हेल्पलाईन नंबर तुम्हाला 181वर कॉल करून आपला प्रॉब्लेम नोंदवा. जितक्या बहिणी कॉल करतील तितक्या लवकर सरकारपर्यंत समस्या पोहोचेल. बघा, आपल्याकडे एक ब्रह्मास्त्र आहे आणि ते म्हणजे 181 टोल फ्री नंबर आहे बालविकास बालविकास मंडळाचा. तर त्यावर जे आहे आपल्याला कॉल करायचा आहे आणि 181 नंबरला आपल्याला कॉल करून प्रश्न विचारायचे आहेत की आम्हाला हा एरर येतो, या एररचं सोल्युशन द्या. आम्हाला जे आहे असा असा प्रॉब्लेम आहे की आमचं रॅशन कार्ड तिकडचं आहे, नाव इकडं झालं, लग्न झालं, आमचे पती किंवा वडील हयात नाही, तर मग करायचं काय? तर यावर जितके तुम्ही आक्षेप नोंदवता तितक्या लवकर आणि जितक्या मल्टिपल लाडक्या बहिणींनी आक्षेप नोंदवला तितक्या लवकर याचं सोल्युशन जे आहे लवकर निघणार आहे. 1-2 जणांचं काम नाही आहे, याला भरपूर हजारो लाडक्या बहिणींनी सहभाग नोंदवला पाहिजे. आणि यासाठी तुम्हाला व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये प्रत्येक जणीने लाडक्या बहिणींना आपल्याला जो प्रॉब्लेम येतोय तो इथे सांगायचा आणि तो सेम प्रॉब्लेम 181 नंबरवर नोंदवायचा, कॉल करायचा दिवसा, जेणेकरून काय होतं त्यांच्यापर्यंत आपली माहिती पोहोचते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याही लाडक्या बहिणींना सोबतच्या कमेंटमध्ये लक्षात येतं की हा सेम प्रॉब्लेम जे आहे आपल्या दुसऱ्या बहिणीला येत आहे, म्हणजे मी एकटीच हा प्रॉब्लेम फेस करत नाही. तर लाडक्या बहिणींनो, हे सगळे विषय जे आहेत आपल्यासमोर मांडणं जरुरी होतं. व्हिडिओ मोठा व्हायला नाही पाहिजे. हा सर्व विषयाचा आराखडा मी तुम्हाला सांगितला. तर हा काही दिवसांसाठी टेम्पररी एरर आहे, तो 2-4 दिवसात जे आहे निघून जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला घाई गडबड करायची नाही. सकाळी पहाटे 5 ते 8 पर्यंत फॉर्म भरू शकता, Ekyc करू शकता आणि रात्री 12 ते 3 पर्यंत, म्हणजे हा टाईम तुमच्यासाठी एक चांगला टाईम असू शकतो, कारण या टाईममध्ये बाकीचे जण झोपलेले असतात. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे आपल्याला या गोष्टीसाठी जे आहे हा टाईम निवडायचा आहे. कधीच्यालाही करा, हप्त्यानंतर करा, 2 हप्त्यानंतर करा, पण करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा सप्टेंबर ऑक्टोबरचा लाभ थांबणार आहे का? तर थांबणार नाही, बिलकुल नाही. तुम्हाला लाभ वेळेवरच भेटेल. Ekycचा आणि त्याचा काहीही संबंध नाही. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.